नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. मी ॲडव्होकेट आहे, मी नोटरी आहे, मी हायकोर्ट अपॉइंटेड मेडिएटर आहे आणि मी शिवाजीनगर कोर्टात गेली सव्वीस वर्षापासून, शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे गेली सव्वीस वर्षापासून प्रॅक्टिस करते. माझ्याकडे सिव्हिल, क्रिमिनल, फॅमिली मॅटर्स असतात आणि हे सव्वीस वर्षामध्ये कोर्टामध्ये प्रॅक्टिस करत असताना खूप सारे केसेस मी पाहिल्या. खूप सारे एन जी ओमध्ये मी काम करत असताना खूप साऱ्या महिला पाहिल्या, खूप सारे लोकं पाहिले की ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ते कोर्टामध्ये केसेस आहेत त्यांच्या. खूप सारे क- पक्षकारांशी बोलणं झालं, खूप सारे केसेस हँडल करायला मिळाला. अशा वीस वर्ष को शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे काम क करत असल्यामुळे शिवाजीनगर कोर्ट पुणे ही माझी कर्मभूमी आहे आणि मला शिवाजीनगर कोर्ट पुणे याच्यावर खूप प्रेम आहे, कारण शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे मी गेली सव्वीस वर्षापासून प्रॅक्टिस करते आणि त्यामुळं मला ॲडव्होकेट असण्याचा, वकील असण्याचा खूप अभिमान आहे. कारण शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे जे को कोर्ट्स आहेत ते कोर्टामध्ये खूप सारे का वेगवेगळ्या प्रकारचे मॅटर चालतात, जसं की सिव्हिल, क्रिमिनल, स्मॉल कॉजमध्ये भा भाडेकरू मालक आणि आता नुकतंच आता फॅमिली कोर्ट पण शिवाजीनगर कोर्टाच्या समोरच आलेलं आहे. त्यामुळे खूप साऱ्या प्रकारचे केसेस इथे चालतात. त्यामुळे दोन्ही कोर्टामध्ये, फॅमिली कोर्ट आणि शिवाजीनगर कोर्ट असं दोन्ही कोर्टामध्ये बरेचसे प पक्षकार रोज दररोज त्यांचा वर्दळ असते. दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी नुकतेच एक घटना घडली शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे. दुर्दैवी घटना घडली ती आणि ती घट घटना घडली त्या दिवशी आणि अनायसे त्याच दिवशी आमचा एक मेडिए मे मेडिएटरचा सत्काराचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्येच आम्ही होतो आणि ते कार्यक्रम संपल्यावर ही घटना घडली. तर ते कार्यक्रम असा होता की मेडिएशनच्याद्वारे, मध्यस्थीच्याद्वारे कितीतरी केसेस, एकोणीसशे ऐंशी जवळजवळ केसेस पुण्यात आम्ही सेटल केल्या, म्हणजे डिस्पोज केल्या सगळे मेडिएटर्सच्या माध्यमातून, सगळे जजेसच्या माध्यमातून. तर हे खूप चांगली गोष्ट होती आणि नेमकं त्याच दिवशी ही घटना घडली. तर मला हे सांगायचं की ती जी व्यक्ती होती जाधव नावाची, तर त्या व्यक्तीने ती जी केस जी आहे ती सत्तावीस वर्षापासून चालू होती. सिव्हिल केस होती जमिनीच्या वाटपासंदर्भात I think, आणि त्या केस संदर्भात सत्तावीस वर्ष ते केस चालवत होते आणि अकरा तारखेला पण ते आले कोर्टामध्ये आणि त्यांची तारीख पडली आणि त्यांना त्यांनी ते हे केलं, सुसाईड केली. आता त्याच्यामध्ये सगळा तपास वगैरे झाल्यावर आपल्याला नक्की काय माहिती असेल ते येईल, त्यामुळं आपण त्याची वाट पाहायला लागेल की खरी काय परिस्थिती आहे. तर सत्तावीस वर्ष एखादी केस चालती आहे, तर मला तर वाटतं की सत्तावीस वर्ष हे फर्स्ट टाईमच असं बघितलं मी की सत्तावीस वर्षापासून जमिनीच्या वाटपाचा दावा दाखल दाखल होता आणि चालू होता. तर बघा की मला असं सांगायचं की जर एखादी केस खूप वर्ष पेंडिंग आहे तर क- क- एवढ्या वर्ष पेंडिंग आहे तर तिथं तु- आपण बघ का एक क्लायंट म्हणून बघणं गरजेचं आहे की एवढे वर्ष माझी केस पेंडिंग आहे तर ह्यातून मला बाहेर कसं पडता येईल. खरं तर एवढे वर्ष पेंडिंग आहे त्याच्यानंतर तुम्हाला हा विषय विषय नाही यायला पाहिजे की याच्यातून कसं बाहेर पडता येईल. तुमची कोणतीही केस असेल तर तुम्ही असा विचार करायला पाहिजे की ही कोर्ट केस माझी लवकरात लवकर मी कशी लवकरात लवकर कशी मी सेटल करू शकेन, लवकरात लवकर मला न्याय कसा मिळेल. आता जर तुम्ही कोर्टाच्या भरवशावर राहिला तर कोर्टामध्ये आज डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये कितीतरी केसेस पेंडिंग आहेत आणि ते के केसेस पेंडिंग आहेत तर तिथं को कोर्टावर पण बर्डन आहे. एकेका कोर्टाकडं कितीतरी केसेस, त्यांच्याकडे शंभरपेक्षा जास्त केसेस रोजच्या बोर्डावर असतात. मग प्रत्येक केसला ते कसं न्याय देणार आहे? ते प्रत्येक केसला त्यांनी न्याय द्यायचा प्रयत्न केला तरी ते करू शकणार नाहीत, कारण आपल्याकडं जजेसची पण संख्या कमी आहे. त्यामुळं आपण जर असा विचार केला की आपण जर आपली जी केस आहे ती कोणत्या प्रकारची केस आहे ते जर जाणून घेतली आणि त्या केसमध्ये जर काही आपल्याकडं त्या काही पर्याय आहे काही केस लवकरात लवकर मिटवायचा, तर हे बघणं गरजेचं आहे की तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल केली, ठीक आहे की आपल्याला माहिती आहे की लेमॅनला कायद्याची माहिती नसती, कायद्याच्या प्रोसिजरची माहिती नसते, पण you can take information from your advocate, from Google, from anywhere. कारण कसं आहे की आपण काय करतो, आपल्याला जेव्हा तहान लागली तेव्हाच आपण विहीर शोधायला लागतो. आपल्याकडे बघा, आपल्याकडे एक्सक्यूज ऑफ लॉ नाही आहे. एक्सक्यूज ऑफ लॉ म्हणजे तुम्हाला लॉ माहिती नाही आहे हा तुम्ही डिफेन्स घेऊ नाही शकत, पण तरी पण लोकांना लॉ माहिती नाही. तर लोकांना लॉ माहिती नाही तर याचा अर्थ असा नाही आहे की ती आपल्याला कोणी येऊन शिकवणार आहे. तर लॉ हा माहिती करून घ्यायचा आहे. माझ्यासाठी काय हक्क व अधिकार आहेत हे माझं काम आहे करून घ्यायची, माहिती करून घ्यायची. इथं मला येऊन कोण सांगणार नाही की माझ्यासाठी कोण कोणते हक्क आहेत, माझ्यासाठी कोणता कायदा आहे. तर हे आपलं काम आहे, ही आपली ड्युटी आहे. काही कायदे जे आहेत ते आपल्यासाठी आहेत आणि ह्या कायद्याचे प्रोसिजर आहे ते आपल्यासाठी आहे, तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. एखादा पक्षकार जेव्हा त्याची केस असती तर त्या केसच्या संदर्भात तो एखादा वकील अपॉइंट करतो, त्या वकिलाकडनं बरेचदा तुम्हाला ती माहिती मिळत असती. बरं, आता अगोदरचा का काळ विसरून जा, पण आजचा जो काळ आहे तो तुम्हाला ही जी माहिती आहे ती फक्त वकिलाकडनं मिळत नाही, तो तुम्हाला येणं येता जाताना कोणत्या तरी पक्षकाराकडनं मिळते, येता जाताना कोणत्या तरी व्यक्तीकडनं मिळते. तुम्ही काहीतरी ऐकता, काहीतरी वाचता. तुम्ही आता हे गुगल जे आहे, हे व्हिडिओ जे आहे मी करते, या माध्यमातून पण तुम्हाला कायद्याची माहिती मिळते. ह्या अगोदर नव्हतं. तर तुम्ही ह्या ही माहिती घेऊन तुम्ही बघायला पाहिजे. तुमची केस आहे, तुम्हाला वाटायला पाहिजे की मी किती दिवस कोर्टामध्ये जाणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की ही जी घटना घडली तेव्हा मेडिएशनचंच आमचे सत्कार होते की आम्ही मेडिएशनमध्ये खूप चांगलं काम केलं म्हणून चांगली ग- पुणे पुणे पुन्हा पुन्हा एक नंबर असा असा आला आणि म्हणून पुण्याला एक नंबर म्हणून मिळाला म्हणून आमचा तो कार्यक्रम होता. तर हे मेडिएशन म्हणजे काय आहे? तर हे मेडिएशन म्हणजे तुमची जी वर्षानुवर्षे केस चालती आहे तर ती केस तुम्ही एका दिवसात मिटवू शकता, एका महिन्यात, एका आठवड्यात मिटवू शकता, हे तुमच्यावर आहे.
बघा, केस जी आहे ती एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर करतो किंवा दुसरी व्यक्ती अ, दुसऱ्या व्यक्तीवर करते. ए ए करतो केस बीवर किंवा बी करतो केस एवर. आणि मग हे जे वाद आहे, ही जी केस आहे ती ए आणि बीवर आहे किंवा कधी कधी ए बी सी डीवर तीन चार पार्टी असेल, चार पाच पार्टी असेल, तो वाद जो आहे तो त्यांचा आहे. तर ती पार्टी जरी असेल, समजा एनी केस केली बीवर, तर अ, क- कोणतं प्रॉपर्टीचा दावा आहे, तर आपण त्या समोरच्या पार्टीवर दुश्मनी घेण्यापेक्षा, त्याला अ, वे- आपला शत्रू मानण्यापेक्षा, आपली केस आहे, आपल्याला आपला हक्क पाहिजे, तो न्यायावर आपला विश्वास आहे. तर न्यायदानामध्येच, न्यायामध्येच, न्यायालयामध्येच मध्यस्थी ही प्रक्रिया आहे. मध्यस्थी तुमच्यासाठी आणि मध्यस्थी जी आहे, हे मेडिएशन जे आहे, हे तुमच्यासाठी आहे. तर हे सत्तावीस वर्ष एखादी व्यक्ती एखाद्या कोर्टात केस चालवती आहे किंवा त्याला केसमध्ये यावं लागते, हे खरं दुर्दैव आहे. पण आपण त्या जर केसचा स्टडी केला तर आपल्याला सगळं कळेल की ती केस का सत्तावीस वर्ष चालवली. कोणताही जज ठरवूनही सत्तावीस वर्ष ती केस चालवू शकत नाही. त्यांनी जरी ठरवलं, असं जज ठर ठरवत नाहीत. सगळे जजेस खूप ऑनेस्टली काम करत असतात आणि असं कोणताच जज ठरवू नाही शकत की मला या केसमध्ये एवढी डिले करायचं आहे. उलट डिले जर क्या ज्या केसमध्ये कोणता होत असेल तर वरतून जजेसला विचारणा होती की हे केस एवढी का डिले. वरतून जजेसला पाठ वरतून जजेसला ऑर्डर येतात. वरतून म्हणजे कुठून, म्हणजे हायकोर्टमधून, सुप्रीम कोर्टमधून की तुमची को केस जी आहे ही तुमच्या कोर्टातल्या ह्या ह्या केसेस आहेत, ह्या एवढ्या वर वर्षापासून पेंडिंग आहेत. साधारण तीन चार वर्षापासून पेंडिंग असेल तरी हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट खालच्या ट्रायल कोर्टला सांगतो की हे लवकरात लवकर हे केस करा. आणि त्या पद्धतीने ते का कोर्ट जे आहेत ते कोर्ट लवकरात लवकर डेट घेऊन टाईम बाउंड करतात त्याला आणि ती केस चालवतात. आणि के कोर्टामध्ये असं असतं, बघा मी सव्वीस वर्ष प्रॅक्टिस करते, कोर्टामध्ये दुजाभाव नसतो आहे. आपल्याला राईट टू इक्वालिटी हे कॉन्स्टिट्यूशनने दिलेली आहे. आपल्याला समानतेचा का समानता ही आहे की कायदा हा सगळ्यांना समान आहे. जजसमोर कोणीही मोठं छोटं नसतो, जजसमोर कोणीही गरीब श्रीमंत नसतो, जजसमोर सगळे मॅटर सेम असतात. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जेवढं जमेल तेवढं लवकरात लवकर करणं करायचं काम ते करत असतात. तुमच्या वकिलाची पण याच्यामध्ये ड्युटी आहे की ती केस लवकरात लवकर केस कशी सेटल करायची ते. दुसरं म्हणजे की तुम्ही वकिलांवर अ, निव अवलंबून राहायचंच आहे, पण त्याच्याबरोबर तुम्हाला पण कळायला पाहिजे की तुम्हाला ही केस कशी मिटवायची, तुम्हाला ही केस लवकरात लवकर मिटवायची आहे की नाही. आणि जर तुम्ही असा पण विचार करायचा आहे, ही केसचा निकाल जर जर कोर्टामध्ये केस चालून अ, चालून झाला तर तो किती वर्षाने होईल आणि तो काय होईल. आणि जर आपण मेडिएशनमध्ये जर आपण बघितलं तर मेडिएशनमधून जर आपल्याला काय मिळतं तर तो काय निकाल असेल. आता बघा, जेव्हा कोर्टाचा निकाल होतो तो त्याच्यामध्ये एक जण कोणतरी जिंकणार आहे, एक जण कोणतरी हारणार आहे. पण मेडिएशन जर तुम्ही घेतलं, मध्यस्थी जर घेतली तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन्ही पार्टी जिंकणार आहे, दोन्ही पार्टी जिंकणार आहे, कोणी हारणार नाही, कोणी जिंकणार नाही, दोन्ही पार्टी जिंकणार आहे, विन विन पोझिशन येणार आहे. मग हे जर तुमचं फायद्याचं आहे तर तुम्ही मेडिएशन का नाही विचार का नाही करत मेडिएशनचा? कितीतरी केसेसमध्ये असं होतं की मेडिएशनच्या माध्यमातून केसेस लवकर सुटतात, लवकर डिस्पोज होतात. तर मग त्या क्लायंटचा खूप फायदा होतो, त्यांचा वेळ वाचतो, त्यांचा पैसा वाचतो, हा जो मानसिक त्रास आहे कोर्टामध्ये येण्या येण्या जाण्याचा तो वाचतो, येण्या जाण्याचा खर्च वाचतो.
हां, तुमचा जो परफेक्ट टाईम, तुमचा जो क्वालिटी टाईम जो आहे तो तुम्ही कोर्टामध्ये देता तारखावर तारखा येऊन, तो टाईम, कारण time is money, time is power, तर हा टाईम पण वाचतो आणि त्यामुळे तो वाचवणं खूप गरजेचं आहे. आता हे जी घटना घडली, आता ह्या घटनेविषयी आपण जास्त बोलू शकत नाही की कोणाचा दोष आहे, कुणामुळं झालं, काय झालं, ते येईल सगळं, की ती व्यक्ती कशी होती, ती व्यक्तीने का केलं असावं, तर हे सगळं येईल पुन्हा, आपल्याला माहितीच पडेल जेव्हा ती त्याचा तपास वगैरे होईल. पण तोपर्यंत ही एक आपल्याला धोक्याची सूचना आहे की आपण याचा एक हे करायला पाहिजे, डोक्यामध्ये ठेवायला पाहिजे, माइंडमध्ये ठेवायला पाहिजे की ह्याच्यामुळं आपल्याला काही शिकायचं आहे का. बघा, आपल्या लाईफमध्ये everything happens for a reason. कोणतीही गोष्ट काहीतरी कारणानुसार घडती, तर ते कारण काय असावं. ही घटना जी घडली तर ही घटना आपल्यासमोर आली, तर ह्या घटनेमधून आपण काहीतरी शिकायला पाहिजे. ही घटनेमधून आपण बघायला पाहिजे की आपली केस जी आहे आपण किती वर्ष जास्तीत जास्त केस कोर्टामध्ये चालवायला पाहिजे. माझं तर तुम्हाला म्हणणं आहे, मी जरी वकील असेल तरी माझं तर तुम्हाला म्हणणं आहे, बघा आम्ही कोर्टामध्ये येतो, आम्ही काम करतो, आम्ही तिथं पैसे कमवतो, हे ते आमचं प्रोफेशन आहे. पण तुम्ही काय करताय, तुम्ही पक्षकार म्हणून तुम्ही काय करताय, हा प्रश्न तुम्हाला का नाही येते? आम्ही वकील लोकं तिथं काम करतो, हे आमचं प्रोफेशन आहे, आम्ही काम करतो, आम्ही पैसे मिळवतो. तुम्ही काय करताय, तुम्ही तुमचे पैसे वाळव पैसे वाया घालवताय. वाया घालवताय असं नाही, तुमचे पैसे जात आहेत, तुमचे वेळ जातोय, तुम्हाला मानसिक त्रास होतोय, तुम्हाला स्ट्रेस येतोय, ते एक वेगळं. आणि तुमचा क्वालिटी टाईम जो की तुमच्या करिअरवर, तुमच्या फॅमिलीवर, तुमच्या व्यवसायावर तुम्ही द्यायला पाहिजे, तो टाईम तुम्ही या केसमध्ये, या केससाठी कोर्टामध्ये वाया घालवताय. ठीक आहे, कोणताही वाद असू, तुम्ही जा तिथं, तिथं कोणत्याही कोर्टाच्या कोर्टामध्ये, जसं पुण्यामध्ये डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिस ऑथॉरिटी आहे, जा तिथं मेडिएशनची माहिती घ्या, मेडिएशन काय असतं, मेडिएशनवर मी व्हिडिओ बनवलेत बरेचसे, ते पण तुम्ही बघा. मेडिएशन काय असतं, त्याचा आम्हाला फायदा काय आहे, त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, काय होऊ शकत नाही आहे आणि मला कसं फायद्याचं येते. तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा हेच आहे की तुमची केस लवकरात लवकर सुटणार आहे आणि तुमच्या इच्छेने सुटणार आहे, तुमच्या टर्म्स कंडिशनवर सुटणार आहे. त्यामुळे तुम्ही कशाला त्याचं वाईट वाटून घेताय, तुम्ही कशाला असं म्हणताय की मला त्या प पक्षकाराला ध धडा शिकवायचा आहे. आपल्याला जर एखाद्याला धडा शिकवायचा आहे, आपल्याला जर एखाद्याला त्रास द्यायचा आहे, आपल्याला जर एखाद्याला अडचणीत पाडायचं आहे, तर ते आपण पण अडचणीत पडणार आहे, आपल्याला पण त्रास होणार आहे आणि आपला पण वेळ वेळ जाणार आहे आणि आपल्याला पण धडा मिळणार आहे. मला जर एखाद्या व्यक्तीला धडा द्याय धडा द्यायचा आहे आणि ती केस चालवायची, तर मलाही त्या ते तितके वर्ष ती केस चालवायची, माझा पण पैसा खर्च होणार आहे, माझा पण टाईम जाणार आहे, मला पण क्वालिटी टाईम माझा इकडं कन डी इकडं येणार आहे, म्हणजे इथं कोर्टामध्ये वाया जाणार आहे. तर मग मी विचार करायला पाहिजे की माझी ही केस आहे, मध्यस्थीच्या मार्गाने जर मी त्याचं सोल्युशन असेल तर मी मध्यस्थीची प्रक्रिया काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे आणि मध्यस्थीची मध्यस्थीचा फायदा घ्यायला पाहिजे. बघा, मध्यस्थीच्या विषयी किती मी व्हिडिओ केलेत की मध्यस्थी दोन प्रकारची असते, एक ॲडव्होकेट मेडिएटर, एक जज मेडिएटर. तुम्हाला जर ॲडव्होकेटवर विश्वास नाही आहे, तुमच्या वकिलावर विश्वास नाही, तर तुम्ही ॲडव्होकेट मेडिएटरकडं ती मेडिएशनचं तुमची केस द्या, जज मेडिएटरकडे तुम्हाला जायचं, जज मेडिएटरकडे द्या आणि तुम्ही ते बघा तुम्ही की तुम्ही हे जास्तीत जास्त विचार करणं गरजेचं आहे की आपण ही जी केस केली तर ह्या केसचा आपल्याला फायदा किती आहे आणि नुकसान किती आहे. एक ड ड एक टेबल करा की माझे प्लस पॉईंट कोणते, मायनस पॉईंट कोणते आहेत जर ही केस पुढे घेतली गेलं. आणि जर तुमचे मायनसच पॉईंट जास्त होत असतील तर तुम्ही त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही आज जर केस दाखल केली, केस दाखल करण्याच्या अगोदर पण प्री मेडिएशन तुम्ही घेऊ शकता. मलाकडे परवाच एक मॅटर आलं होतं की जे टॅक्स संदर्भात होतं, त्या व्यक्तीला खूप सारा टॅक्स आला होता आणि त्याच्यासाठी त्यांनी दावा दाखल केला होता. तर त्यांनी ते केस दाखल करण्याच्या अगोदर त्यांनी प्री मेडिएशनला त्याची केस केली होती की मेडिएशनच्या माध्यमातून हे काय हो होतं आहे का. तर ती केस माझ्याकडे आली होती. त्या केसमध्ये आता काम चालू आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केस दाखल करण्याच्या अगोदरच प्री मेडिएशन घेतलं, अगोदरच जर मध्यस्थी घेतली तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तुम्हाला जर त्या मध्यस्थीमध्ये रिझल्ट नाही मिळाले, जर मध्यस्थी सफल नाही झाली तर तुम्ही you can file your case before the court. पण तुम्ही जर तुम्हाला जर फायदा मिळाला, जर तुमची केस केस दाखल करण्याच्या अगोदरच जर नि निकाली निघाली तर तुमच्यापेक्षा जास्त फायदा कोणाला असणार आहे. त्यामुळे तुम्ही प्री मेडिएशनचा पण तुम्ही लाभ घ्यायला पाहिजे. कोर्टामध्ये कोणत्याही टप्प्यावर तुमची केस असेल, तुम्हाला फक्त याच्यासाठी कोर्टाला जाऊन सांगायचं की I want mediation in this case, मला या केसमध्ये मेडिएशनला, ही केस माझी मेडिएशनला पाठवा, या केसमध्ये मेडिएटर अपॉइंट करा, असं तुम्हाला फक्त कोर्टाला सांगायचं आहे. आणि तुम्हाला रिटर्नमध्ये कोर्टाला द्यायचं आहे की I want mediation in my case. त्यांचा एक फॉर्म असतो, त्या फॉर्मवर तुमची सही पाहिजे. मेडिएशनसाठी दोन्ही पार्टीची सही पण लागते, दोन्ही पार्टीची संमती लागते. एखाद्या पार्टीची संमती असेल आणि दुसऱ्या पार्टीची संमती नसेल तर त्या त्या पार्टीला पण समजवा, त्या पार्टीला पण कन्व्हिन्स करा की बघ हे जी मेडिएशन आहे, हे जे मध्यस्थी आहे, हे आपल्यासाठीच आहे, आपला वाद मिटवण्यासाठीच आहे, आपला वेळ वाचवण्यासाठीच आहे, आपले पैसे वाचवण्यासाठीच आहे. कोण व्यक्ती तयार होणार नाही, त्यामुळे सगळेच तयार होतील. तुम्हाला फक्त कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे, तुम्हाला फक्त ट्रान्सपरन्सी आणणं गरजेचं आहे, तुम्हाला फक्त त्यांना माहिती देणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही ती माहिती घ्या डोन मेडिएशनची. मेडिएशन हे पक्षकारांसाठी आहे, मेडिएशन हे पक्षकारांच्या हितासाठी आहे. सगळ्यात मोठा जो फायदा आहे तो पक्षकारांचाच आहे, पक्षकारांचाच फायदा होणार आहे. मेडिएशनचे खूप सारे फायदे आहेत. तुमचा पैसे वाचतात, तुमचा वेळ वाचतो, तुमचा जो टाईम आहे तो टाईम वाचतो. दुसरं म्हणजे की समजा तुम्हाला केस दाखल करून जो निकाल मिळणार आहे तर तो निकालच मेडिएशनमध्ये जर तुम्हाला मिळणार असेल तर मग तुमचं तुमचा काय फायदाच फायदा आहे ना. त्यामुळे ते पण तुम्ही विचार करा. मेडिएशनमुळे तुम्हाला ती जी केस आहे त्या केसमधून लवकरात लवकर तुम्ही बाहेर पडणार आहे, तुम्हाला तुमचा वेळ व वेळ वाचणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की तुम्ही कोर्टामध्ये जर केस दाखल केली तर वन will one win आणि अदर will lose, पण मेडिएशनमध्ये you both will win.
दोघं पण एका पोझिशनला येणार आहे. त्या पोझिशनला म्हणतात विन विन पोझिशन. तर दोन्ही पण जर जिंकणार असेल तर मग काय काय अवघड आहे? म्हणजे ते दोघी दोघं पण जर विन विन असणार आहेत, दोघं पण जर जिंकणार आहेत, तर तुम्ही मेडिएशन घ्यायलाच पाहिजे. दुसरं म्हणजे की समजा तुम्हाला मेडिएशन नाही आवडलं, समजा तुमचं मेडिएशन असफल झालं, समजा तुमचं मेडिएशनमध्ये तुमचं नाही ठरलं, तुम्हाला जे पाहिजे ते मिळालं नाही, तर तुम्ही तुमची केस पुन्हा कंटिन्यू करू शकता. पुन्हा कंटिन्यू करून दुसऱ्या मेडिकडे मेडिएटरकडे पण तुम्ही पाठवू शकता. बघा, समजा आता माझ्याकडे तुमचं मेडिएशन मॅटर आलं आणि माझ्याकडनं ते मॅटर सेटल झालं तर चांगलंच आहे. पण समजा आता माझ्या माझ्याकडे ते मॅटर आलं आणि ते मॅटर सेटल नाही झालं, तर ते मॅटर तुम्ही दुसऱ्याकडे पण पाठवू शकता. तर अशा पद्धतीने तुमची केस जी आहे ती मेडिएशनच्या माध्यमातून तुम्ही मिटवा. ती मेडिएशनच्या माध्यमातून तुम्ही केस लवकरात लवकर निकाली काढा आणि तुमचा वेळ वाचवा. Thank you so much. Bye.